prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. गोष्टीचे नाव आहे भक्त प्रल्हाद. हिरण्यकशिपू नावाचा एक राजा होता. राजाच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. हिरण्यकशिपूने घोर तप करून देवाला प्रसन्न करून घेतले आणि म्हणाला की देवा, मला मरण माणसांकडून किंवा प्राण्याकडून येणार नाही, दिवसा किंवा रात्री येणार नाही, घरात किंवा घराबाहेर येणार नाही, असा वर द्यावा. देव त्याला तथास्तु म्हणाला. या गोष्टीमुळे त्याला वाटले की आपल्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला. देवांपेक्षा मीच मोठा असे त्याला वाटू लागले. कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. राजाचाच मुलगा प्रल्हाद मात्र सतत देवाचे नाव घ्यायचा. नारायण नारायण असा जप करतच तो दैनंदिन कामे करायचा. वडिलांना देवाचा जप केलेला आवडायचा नाही. प्रल्हादाचा नाम जप ऐकून राजा रागाने लाल लाल व्हायचा आणि मुलाला फार मोठी शिक्षा देण्याची सेवकांवर सक्ती करायचा. एके दिवशी नाम जपामध्ये तल्लीन झालेल्या प्रल्हादाला राजा येत आहे हे कळलेच नाही. राजाने नाम जप ऐकता क्षणीच सेवकांना आज्ञा केली की डोंगराच्या उंच कड्यावरून प्रल्हादाला खोल दरीत ढकलून द्या आणि तसे केल्यावर मला कळवा. सेवकांनी भक्त प्रल्हादाला उंच कड्यावरून दरीत ढकलून दिले आणि राजाला कळवले. थोड्याच वेळात राजाला प्रल्हाद दुरून राजवाड्याकडे येताना दिसला. प्रल्हादाला जिवंत पाहून राजा सेवकांवर चिडला. राजवाड्यात आल्यावर प्रल्हाद राजासमोर नम्रपणे उभा राहिला. राजाने त्याला विचारले, सेवकांनी तुला डोंगराच्या कड्यावरून ढकलून दिले का नाही? प्रल्हादाने उत्तर दिले, हो. राजाने पुन्हा विचारले, मग तू इथे परत कसा आलास? तेव्हा प्रल्हाद हसून म्हणाला, मी एका झाडावर अलगद पडलो, झाडावरून उतरलो, तेथूनच एक बैलगाडी जात होती, तिच्यात बसून मार्गापर्यंत आलो. का कुणास ठाऊक, पण माझ्यासोबत सतत कुणीतरी आहे असे मला वाटत होते, म्हणून मी इथे लवकर येऊ शकलो. राजा निराश झाला. त्याने प्रल्हादाला जायला सांगितले. काही दिवस उलटले. प्रल्हाद पुन्हा नारायण नारायण असा नाम जप करत चालला होता. पुन्हा राजा रागावला. त्याने सेवकांना आज्ञा केली की जवळच असलेल्या मोठ्या कढईतील उकळणाऱ्या तेलात प्रल्हादाला टाकून द्या. सेवक घाबरले, कारण प्रल्हादाला तेलात टाकताना उकळते तेल अंगावर उडून आपण भाजू अशी त्यांना भीती वाटली. पण काय करणार, राजाज्ञा ऐकायलाच हवी, म्हणून त्यांनी प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. आता याला कोण वाचवतो हे बघायला यावेळी राजा स्वतः उपस्थित राहिला.
चारही बाजूंनी उकळते तेल उडाले. सेवक भाजल्यामुळे ओरडू लागले, पण प्रल्हाद मात्र अतिशय शांत उभा होता. राजा पाहतच राहिला. बघता बघता कढईत कमळ दिसू लागले. त्यावर शांतपणे प्रल्हाद उभा होता. पुन्हा राजा चिडला, रागाने निघून गेला. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करायचा आणि हिरण्यकशिपूला त्याचा खूप राग यायचा. शेवटी एक दिवस रागानेच राजाने प्रल्हादाला विचारले, बोल, कुठे आहे तुझा देव? प्रल्हादाने सांगितले, सगळीकडे. राजा म्हणाला, मग या खांबात आहे का तुझा नारायण? असे म्हणून राजाने जवळच्याच खांबाला जोरात लाथ मारली आणि म्हटले, दाखव तुझा देव या खांबात. तोच प्रचंड गर्जना झाली. अक्राळ विक्राळ रूपाचा नरसिंह खांबातून प्रकट झाला. शरीर होते माणसाचे आणि डोके होते सिंहाचे, म्हणजे माणूस नाही आणि प्राणीही नाही. उंबरठ्यावर बसला होता, म्हणजे घरात किंवा घराबाहेरही नाही. सायंकाळची वेळ होती, म्हणजे दिवसा किंवा रात्रीही नाही. अशा वर दिलेल्या सगळ्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकशिपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. अशा प्रकारे सर्वांना त्रास देणाऱ्या हिरण्यकशिपूचा मृत्यू झाला होता, पण भक्त प्रल्हादाचे नाव अजरामर झाले होते. असा होता भक्त प्रल्हाद. धन्यवाद.